भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनातज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, राजकीय नेते आणि समाज सुधारक होते. त्यांची जयंती देशभरात साजरी केली जात असून त्याच अनुषंगाने सातपूर मनपा विभागीय कार्यालय येथे सातपूर मनपा विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने सातपूर मनपा कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकळ यांनी बोलताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजात समता, न्याय व बंधुत्व ही मूल्य रुजून सामाजिक क्रांतीची मशाल पेटवली. शिक्षणाचे महत्त्व पटवून देत वंचित घटकाच्या जीवनात आमूलाग्र बदल करून घडवून आणण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित.